अशी गावरान मस्ती.
सरपंच, मला आहे ना जरा असं चक्कर आलेवानी होते.
हा. हा, थोडासा विकनेस असेल. हा, यो बिस्किटचा पुडा घे.
अरे, जनता कुठे गेली होती गड्या?
बाळू, हे कर आता, तुझा घरी. हा, तुला ये ना घरी जाता एकट्याला?
हा, चालेल.
हा, जाऊ दे त्याला एकट्याला घरी. तुझा घरी. हा, मी बी जातो ग्रामपंचायत मध्ये, थोडं काम आलंय. जा, काय नाही होत. हा, का पुडा खात जा.
अय गंठन, इकडे.
का हो चेअरमन?
लय बिस्किट बिस्किट खातो, आज भूक लागली का काय?
हा, नाही, ते सरपंच ना आम्ही तिकडे गेलतो नगरला दवाखान्यात.
असं होय, सरपंचाने तुला दवाखान्यात नेलं काय?
मग तिथं ते मला अशी ना की इकडे नळी घातली सुईची आणि तिकडे खाली पिशवी ठेवली आणि मला ते असं खुर्चीत झोपायला लावलं आणि ते खाली ती पिशवी भरली आणि मग मला चहा बिस्किट बी भेटली. आणि आता चक्कर आलेवानी होत होतं, मग सरपंचानी बिस्किटाच पुडा दिलाय.
सरपंचानी तरी कशाला तुझ्यावर ही आफत आणायची? तुला सांगू गंठन, तुला तिथं नेल्यानंतर अशी अशी खुर्ची असं बघ, त्याच्यावर झोपिलं.
हा, अशी. हा.
बरोबर?
हा.
आणि मग तुला एक नर्स आली, त्यांनी इथून अशी ती वायर सारखी पाईप लावला.
हा, बरोबर.
आणि एक पिवळ्या कलरचा बॉल असा हातात दिला.
हा, असा दाबा.
आणि त्यांनी असा दाबा म्हणले.
हा.
इथंच तर मी एक ना सगळी कार्यक्रमच केला तुझा आणि काय.
म्हणजे?
आणि इथे गेलो हे तुझं असं एवढं पिशीभर रक्त घेतलं.
हा.
आणि मग तुला थोडस उठलं असं गरगरले आणि त्यांनी हळूच उठवलं तुला, बाजूला बसवलं आणि चहा बिस्किट दिलं.
हा, बरोबर. तुम्हाला कसं काय माहिती?
अरे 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 अरे, सरपंच सदाना कदा आहे ना, एखादा माणूस यारला का सरपंचानी असंच करीत असतो. आता आयुष्यातून उठवलं सरपंचानी तुला.
मग नेमकं काय केलंय?
काय केलं? विशेष सापिलाय तुझा.
म्हणजे?
आता कसं सांगू तुला, तू ही पार नसबंदी करून टाकली, नसबंदी.
नसबंदी?
हा.
ते काय असतं?
ती म्हणजे खलास, खतम, फिनिश, टाटा बाय बाय.
आपण नसबंदी म्हणजे नेमकं काय ते तरी सांगा ना.
तर तुला कसं सांगू गंठन, नसबंदी म्हणजे मुळाशिवाय वटवृक्ष,
मुळाशिवाय वटवृक्ष,
ज्ञानाशिवाय तलवार.
ज्ञानाशिवाय तलवार?
हा, लय बेकार असत ती.
नेमकं मला समजा सांगा ना.
आता कसं सांगावं म्हणजे, खरं सांगू का?
हा.
आता इथून पुढच्या तुझ्या आयुष्यात काहीच उपयोग नाही. तू भाजी खातो ना एखादी, त्याच्यात मीठ नसली काय म्हणतो आपण?
हा. पानसाठी.
आळणी. तसं तुझं अख्खं आयुष्य आता आळणी, पोचाट. आता नुसते तुम्ही राहिले असेच.
म्हणजे?
तुमचे म्हणजे आता इथून पुढं तुमचे फक्त आचाट शक्तीचे पोचाट प्रयोग होते, बाकी तुम्हाला काही जमणार नाही. तुम्ही बसा, बिस्किट चांगले खा आणि आनंदाने जीवन जागा.
पुरी तुझा कार्यक्रम लावला भो सरपंचानी नसबंदी केली.
अरे नसबंदी केली, नेमकं काय केलं गाड्या, मला तर काहीच कळना. चेअरमन लय मोठं मोठं बोलले पण सगळं डोक्यावून गेलंय. कोणत्या ते शहाण्या माणसाला विचारितो.
अरे एवढ्या लांब पुण्याला जायचं म्हणजे प्रेमा सोपं नाही. गाडीत बसा आणि तिथं उतरा, PMT ने फिरा.
आयला कुणाला विचारावं गाड्या, जो पहिला भेटन ना त्यालाच विचारतो.
त्याला बोलव ना इकडं.
त्याला कशाला बोलायचं? डोकं खात रे.
अरे, थांबल्या थांबल्या.
काय रे?
नसबंदी म्हणजे काय रे?
नसबंदी?
हा.
तू काय विचारत आहे?
मी केली म्हणून म्हणलं.
काय? बाबो, अरे गंठे, अरे काय केलं तू हे?
नसबंदी.
अरे पण तुला कुठं ना कोणी करायला लावला होता?
कुणी कुणी हो शहाणपणा केला कुणी?
सरपंच घेऊन गेले ते मला दवाखान्यात.
सरपंच?
हा.
कमले बघितलं ना, हे ना लग्नासाठी उतावळा होता का, त्याच्यामुळे सरपंच कुटाणा करून ठेवलाय.
अरे पण बाळ आता मला सांग गंठ्या, तुला तर पोरं बाळ होणार कसे?
अरे याला पोरगी देणार कोण कमले?
मग नसबंदीचा आणि पोरा बाळाचा लग्नाचा काय संबंध?
काय संबंध?
अरे, काय संबंध? लय घनिष्ठ संबंध आहे. आता मला सांग गंठ्या, अगोदर गावात लग्न न झाले किती जण होते? आपण तिघ जण होतो, आता आम्ही दोघच जण राहिलो.
आणि मी?
आता तू नाही, आता तू आहे ना त्या गटात बसायचा विषयच नाही लांब लांब पर्यंत.
तू त्या गटात बसतच नाही.
तुझा विषय ड्रॉप. तू आता काय करायचं माहितीये का, ते आपले पारावरचे म्हातारे आहेत ना, त्यांच्यात जाऊन बसायचं.
मग तिने बी नसबंदी केली आहे?
त्यांनी नसबंदी नाही केली, पण त्यांचा पानच बंद झालेला आहे.
म्हणजे?
जाऊ दे, तू घे त्याला, जाऊ.
ये भाऊ.
चल बाबा चल.
सांगाल मला. आयला नसबंदीचा लग्नाचा आणि पोरं बाळ होण्याचा काय संबंध बुवा? आयला कुणाला विचारावं आता?
नुसतं भांडण भांडण भांडण, कधीतरी नीट राहा म्हणा ना. काय इकडे सासरी कमी आणि माहेरी जास्त राहते ही बाया. नेमकं लग्न तरी काय केलं काय माहिती, ते माझ्या आयुष्याची बरबादी करायला. आयला काय काय हे जा पळा.
अरे श्यामभाऊ, नसबंदी म्हणजे काय रे? हा सांग ना पण.
नसबंदी म्हणजे सांगू तुला. अरे गंठ्या, इथं माझी नसबंदी झाली, बायको माहेरी गेली, माझं काय ऐका ना माझं काय. हा, मला विचार.
बायको माहेरी गेलं नसबंदी होती, मग हे पारावरच्या म्हाताऱ्यात का नाही बसत? ह्यो गावभरच हिंडतो राव. आयला कोणी नीट सांगा ना बुवा.
बरं ते जाऊ द्या, तुम्ही कधी येताय ते सांगा. अहो आपल्या गावात जत्रा होती तेव्हा पण नाही आले तुम्ही. पुढच्या महिन्यात? खरं बोलता काय? बरं बघते येता काही तुम्ही. नका काय नका आणू, फक्त तुम्ही या.
हो सुजाता,
काय हो गंठन भाऊजी?
तुला बोलायचं होतं.
बरं बोला. नाही नाही तुम्हाला नाही, हा तुम्ही बोला. हा वय काय म्हणता खरंच?
हो ऐका ना सुजाताबाई.
काय हो गंठन भाऊजी?
मुलं बाळा होण्याचा नसबंदीचा काय संबंध आहे हो?
हॅलो, अहो मी तुम्हाला परत फोन करते, थांबा.
गंठन भाऊजी काय कसं म्हणता हो तुम्ही? मी माझ्या नवऱ्याशी बोलत होते.
त्याला काय होतंय मला सांगा ना, नसबंदीचा आणि मुलं बाळ न होण्यास काय संबंध आहे?
गंठन भाऊजी नसबंदी ना पोरं झाल्यानंतर करतात.
हा होय?
हा.
आधी केली तर?
तुम्ही कशा लोड घेताय?
अहो अहो मी केली.
अजून तुम्हाला लय टाइम आहे. काय म्हणता?
हा.
गंठन भाऊजी हे काय केलं तुम्ही?
नसबंदी.
बाई, तुम्ही काय येडे का हो जरा?
कमून?
आता आहे ना तुमचं काही खरं नाही, तुमचं लग्नच होत नसतं.
का बरं?
अहो नसबंदी झालेल्या पोराला एखादी पोरगी का देतील कोणी?
अहो लग्न झालं मी तिला जीव लावेन ना.
गंठन भाऊजी बायकोला नुसतं जीव लावायचा नसतो.
मग काय लावायचं असतं?
बाई उठा उठा बरं गंठन भाऊजी, तुमचं आहे ना आता काहीच होत नसतं, उठा.
मग मला कोणी पोरगी बी नाही देणार,
कोणीच नाही देणार, विसरा आता जा.
लग्न पण नाही व्हायचं.
काहीच नाही होणार तुमच्याने.
अयो आता कसं करायचं, कोणी पोरगी नाही देणार.
कोण्या गावाच आलं पाखर बसलंय डौल.
अय बाय भाऊ, हे थांब.
काय रे?
आयला बाळू भाऊ, मी सगळ्यांना प्रश्न विचारतो, माझ्या प्रश्नाला कोणी उत्तर द्यायला नीट.
मी देतो तुला उत्तर.
मला सांग बरं, नसबंदी केलेलेच लग्न होतं का नाही होत?
काय? नाही.
आणि नसबंदी केलेले पोरं बाळ बी नाही होत.
कसे होते नसबंदी केलेल्या पोरं बाळ?
अयो आता माझं जगून काहीच फायदा नाही व्हायचा.
म्हणजे
ते प्रेम आहे कमल्या म्हणते तू नसबंदी केली तुला काय कोणी पोरगी देणार नाही, तू आपलं पारावरच्या म्हाताऱ्यात जाऊन बस, तू त्यांच्याच बरोबरच आहे आता, तू काय आमच्या गटात न बसणार शब्द आहे म्हणते.
हा ते म्हणते तोय.
हा.
अरे त्यांचं काय ऐकत, काही म्हणते तुला नसबंदी न हेन तेन.
नाही नाही, मला असं वाटतं जावं जीवच द्यावा.
ए जीव नको देऊन काय नको,
नाही मला सांग बरं, फाशीने लवकर मरण का रेल्वे खाली गेल्यावर लवकर मरण?
तू फाशी घेऊ नको आणि रेल्वे खाली जीव देऊ नको, तुला काही होत नाही. उगा काही सांगत आहे कोणी नसबंदी केली आणि काय केली.
नाही, मला जीवच द्यावं लागलं, सगळे नावं ठेवतील मला.
ए, गंठ्या, ए. आयला भाऊ या गंठ्याचे काय कळत नाही याला. सरपंच इथं बसले होय.
का रे?
अहो, काय ते गंठ्या भेटला, काय त्यांनी वैताग दिला मला, हे झालं आणि ते झालं.
का बरं, काय झालं त्याला?
अहो त्याला त्या प्रेमाने आणि कामलेनी सांगितलंय काहीतरी, तू नसबंदी केली म्हणून.
हा हा.
मला म्हणतो नसबंदी केली पोरं होत नाहीत का आणि काय. आता काय काय विचारित होता, विचारू नका देऊ.
अरे ते ते येडेच ते कामल्या प्रेम हे टुकारच आहेत गावचे, ते काही बी सांगतात गांठ्याला.
आपण त्याला सांगितलं ते कोणाला सांगत आहे, विचारित हेडत आहे ना, असं झालं काय तसं झालं काय.
आईला त्या मला आहे ना, मला पाहिलं त्या प्रेम कामल्याकडे बघावं लागणार.
अवघड आहे बा त्यांच्याकडे बघा तुम्ही आधी.
आईला हे काही बी असं, एक तर ते भोळ आहे ते गांठ्या, आणि त्याला बी काही बी असे ते भोंग्याला देतात काडी लावून.
बस तेवढं आपलं.
चल बरं आपण ते बघू त्या प्रेम कामल्याकडे.
चला चला.
कमले, गणपती संपले राव, काय तर नियोजन करा आता.
करू ना 2-3 दिवस जाऊन दे पहिले.
तुम्हाला काही दुसरा उद्योग आहेच का नाही रे गावात? हा लय वावर आहेत तिकडे, काम करा ना जाऊन. हा हे लोकांचे काहून घर घालिता?
हा
लोकांचे घर घाली जा.
वा वा वा.
काय वा वा वा, त्या घंट्या चांगला दिवसभर कामाला जात होता, आता बसले डोक्यात खोळ घेऊन. काही मला आत्महत्याच करायची ना आमकन फालान, काही काही दुसरा उद्योग आहेच का नाही तुम्हाला काही?
हायला हे बरं आहे भाऊ, कुठं नाही यांनी करायचे, बिल आपल्या नाव फाडायचं.
हा नाही तर काय.
हा वा रे वा.
ते त्याला आम्ही काही कुठे नाही केले. वा रे वा, काय आयला म्हणजे त्या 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 भोळ आहे त्या गांठ्या, त्याच्या डोक्यात काही बी घालून देताना आम्ही कुठं नाही केले म्हणता का? आम्ही म्हणलो का तुम्हाला त्याच्या डोक्यात घाला?
काय करायचं त्याला सांगायचं तुम्हाला?
हा काही बी सांगा त्याला असं आत्रट वित्रट.
त्यांनी फक्त आम्हाला जे विचारलं आम्ही त्याचे फक्त उत्तर दिलेत त्याला.
मग बाकी आम्हाला काय आहे?
कळलं का?
ते ना एक गंठ्यात बावळाटे काही बी प्रश्न कोणाला बी काही बी प्रश्न विचारता म्हणलं हे काय वेगवेगळं उत्तर देणार आहेत.
आमचा काय विषय नाही सरपंच, आम्ही काय.
एक काम कर बाळू, आपण ना त्या गंठ्याला जाऊन जर समजून सांगू.
चला.
चल, यांच्या नादी लागणार हा.
यायला कमले, हे बरं आहे राव. यांनीच त्या घंट्याच्या डीपी जाऊन फिजा काढायच्या ना आपल्याला म्हणायचं तुम्ही आकडे टाकीतात.
नाही तर काय.
अरे तास झालाय त्या गंठ्याला शोधू शोधू.
कुठं सापडायचंय त्याला, अख्खं गाव शोधलंय आपण.
अबा किंवा आला. या या साहेब या, असे मध्ये या, मध्ये या. हा लय आत्महत्या करू वाटते काय? लय जीव द्यावा वाटतो, जगण्यात रस नाही राहिला तुला नाही का?
अहो मला सांगा ना, मला जगून तरी काय फायदा आहे आता, माझी नसबंदी झाली म्हणल्यावर.
तुझी नसबंद झाली?
हा.
कोण म्हणलं तुला?
चेअरमन.
काय म्हणले ते?
त्या दिवशी नाही का आपण गाडीतून आलो नगरून, ते मला बिस्किट पुडा दिला.
हा. हा.
चेअरमनने आवाज दिला, मग कुठं गेलते? म्हणलं दवाखान्यात गेलतो. म्हणलं मग ते खुर्चीत बसवलं, ती नळी घातली, मग ते नाही का हातात बॉल दिला दाबायला, आणि नंतर चहा बिस्किट खाली दिले.
बरोबर आहे.
ते म्हणले सरपंचाने तुला नगरला नेऊन तुझी नसबंदी केली.
सगळी काशी त्या चेअरमननी केली.
चेअरमन.
अरे या असलं भोळं बाबडं आहे ना, म्हणून कोणी पण असं कुटाने करून ठेवतं. अरे गंठ्या तसं नाही, आपण नसबंदी करायला नव्हतं गेलो, आपण रक्तदानासाठी गेलो होतो. रक्तदान म्हणजे काय असतं, चांगल्या माणसाचं रक्त, निरोगी माणसाचं रक्त घ्यायचं आणि ज्याचा अपघात झाला, ज्याला रक्त कमी पडले त्याच्या शरीरामध्ये ते रक्त सोडायचं, त्याला म्हणतात रक्तदान. आलं का लक्षात? रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं. एक 5-6 महिन्यामध्ये ना रक्तदान केलं पाहिजे, म्हणजे जुनं रक्त जाऊन नवीन रक्त येतं माणसाच्या शरीरात. ती नसबंदी नव्हती, रक्तदान होतं.
हा होय.
हा.
म्हणजे आता मला लग्न करायला काय अडचण नाही?
नाही.
काहीच नाही.
मला लग्न आले मुलं बाळ पण होती ना.
मग
हा, मग बरं आहे मग.
हा. अरे येड्या, ती रक्तदानाची प्रोसेस होती. रक्तदानाची प्रोसेस वेगळी, नसबंदीची प्रोसेस वेगळी, कळलं का?
हा.
हा.
नसबंदीची कशी प्रोसेस असती?
बाळ्याला कुठे लांब नेऊन सोड रे. चल तू चल.
हो सांगा ना सरपंच. हो सरपंच सांगा ना. हो हो सांगा ना सरपंच, सांगा ना. हो ऐका ना, सांगा ना. हो सांगा ना.